सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे एकशे सोळा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता नागपूरच्या मोरे मॅडमनी विशालला इम्प्रेस करण्यासाठी जेवण आणलं होतं आणि टेबलवर सगळा सरंजाम मांडून बसल्या होत्या. विशालने ते पाहिलं आणि म्हणाला, हे काय आहे मला कळेल का? आणि मोरेबाई थोडं लाजत थोड्या लाडात येत म्हणाल्या, साहेब तुम्ही एकटे असताना म्हणून मग तुमच्यासाठी मी डबा आणला आहे. आता कुठे त्या मेसचं बेचव खात बसताय तुम्ही? ते खूपच बेचव असतं आणि खाण्यास लायकसुद्धा नसतं. आणि आता विशाल हाताची घडी घालून तिला म्हणाला, ओके, पण कशासाठी तुम्ही माझ्यासाठी जेवण आणलं आणि यामागे तुमचा इंटरेस्ट तरी काय आहे हे कळेल का जरा मला? आणि तुम्ही कोणत्या हक्कानं माझ्यासोबत इतक्या फ्रेंडली आणि लाडात येऊन बोलताय? मोरेबाई आता थोडी घाबरली त्याच्या त्या सरळ प्रश्नांनी आणि म्हणाली, साहेब आता तुम्ही आमचे साहेब आहात, मग तुमची काळजी घ्यायला नको का? विशाल आता त्याच्या खुर्चीत बसला आणि म्हणाला, तेच म्हणतोय मी मोरे मॅडम, कोणत्या हक्काने तुम्ही माझी काळजी घेताय? आणि हे सगळं करायला तुम्हाला कोणी सांगितलं? माझ्या बायकोने तुम्हाला दिली का परवानगी? मोरेबाई आता थोड्या झरझर उतरल्या. पवार आणि बागल आता साहेबांचं हे सडेतोड बोलणं ऐकून आपण काही ऐकलं नाही असं करत उगीचच फाईलमध्ये लक्ष घालून बसले. विशाल थोडा आवाज वाढवून म्हणाला, मोरे मॅडम मी तुम्हाला काहीतरी विचारलं, बोला. अहो कोणी दिली परवानगी तुम्हाला माझी काळजी करण्याची? तुमच्या ड्युटीमध्ये हे बसतं का? माझं सगळं काम करण्याची, माझी काळजी करण्याची ड्युटी फक्त माझ्या बायकोची आहे. आणि जर तिनं ही परवानगी तिच्या मर्जीनं कोणाला दिली तर आणि तरच कोणीतरी माझी काळजी घेऊ शकेल आणि मलाही ते मान्य असेल. आणि जिथपर्यंत मला माहीत आहे तिथपर्यंत तर तुमची माझी ओळख होऊन अजून चोवीस तासही झाले नाहीत. मग माझ्या बायकोशी तुमची ओळख असणं तर फार लांबची गोष्ट आहे. ती तुमची मैत्रीणही नाही आणि तुम्ही आमच्या नातेवाईकही नाही. मग मला सांगा, हे तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून केलं? मोरेबाई आता कसनुसं हसत म्हणाल्या, सर अहो मी हे स्वतःच केलं, तुम्ही एकटे आहात म्हणून, आणि शपथ माझा यामागे काहीच उद्देश नाही. विशाल आता म्हणाला, वा, म्हणजे तुम्हाला समाजसेवा करायची खूपच हौस दिसते मोरे मॅडम. छान छान, चांगलं आहे. असं म्हणून त्यानं त्याच्या गाडीच्या ड्रायव्हरला हाक मारली आणि म्हणाला, थोरात आत या. त्याचा ड्रायव्हर थोरात लगेच आत आला आणि म्हणाला, काय सर, गाडी काढू का? विशाल हसत म्हणाला, थोरात गाडी नाही काढायची, तर आता मस्तपैकी जेवणावर ताव मारायचा, ते सुद्धा मटणावर.
थोरात आता चक्रावला आणि म्हणाला, साहेब हे काय बोलताय तुम्ही? विशाल म्हणाला, या थोरात इथे बसा. थांबा थांबा, इथे नका बसू, तिथे बसा. असं म्हणून त्यानं थोरातला बसवलं आणि म्हणाला, मोरे मॅडम, थोरातसुद्धा एकटे असतात, त्यांचंही आता वय झालंय, मेसचं जेवण पचत नाही आणि त्यांची फॅमिलीही जवळ नाही. मग आता इथून पुढे रोज उशीर झाला तरी चालेल, पण थोरातांसाठी डबा आणायचा. आणि आता हे ऐकून मोरे मॅडम आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, साहेब हे काय? अहो मी फक्त तुमच्यासाठी डबा आणला होता. विशाल म्हणाला, आता तुम्ही काय म्हणालात की तुम्हाला मी एकटा आहे म्हणून माझी काळजी वाटली ना? एकट्या माणसाची काळजी करणं हा तर तुमचा स्वभावच आहे, हो ना? मग आता त्याच स्वभावात थोरातांना जेवण घालणं बसत नाही का? गुपचूप तो डबा उचला आणि थोरातांना द्या, असा आवाज चढवत विशाल म्हणाला. बागल आणि पवार आता गालात हसत होते. मग शिंदेबाईंनी थोबाडीत मारल्यासारखा डबा अख्खाच्या अख्खा उचलून थोरातांना दिला. तोंड वाकडं केलं आणि विशाल म्हणाला, मोरे मॅडम आता सही करा आणि उद्यापासून जर डबा घेऊन आला तरच सही करायची. थोरात तुमच्या वडिलांसारखे आहेत, त्यांची काळजी घ्यायची ना आपल्याला. शेवटी आपण सगळे एका फॅमिलीसारखे आहोत. आणि थोरात मोरे मॅडमचं मन खूप मोठं आहे बरं का. आणि थोरात हसत म्हणाले, मोरे मॅडम जेवण खरंच सुंदर झाले हो आणि thank you so much. More madam मात्र चिडून शांत बसल्या. धड उघड उघड चिडूनसुद्धा बोलता येईना तिला. आणि विशाल अग्निहोत्री साहेब सहजासहजी गळाला लागणारा मासा नाही हे तिच्या लक्षात आलं. ती एक आग होती आणि आगीशी खेळायला गेलं तर तिथे तिच्याच हाताला चटका बसणार होता. आणि आता ती जायला वळली. तसा विशाल म्हणाला, मोरे मॅडम थांबा, कुठे निघालात? माझ्या फाईल द्या मला. आणि आता फाईल देत मोरे मॅडम म्हणाले, साहेब पण तुम्ही थोडं जेवला असता तर निदान टेस्ट तरी करायचं ना जेवण, मी मनापासून बनवलं होतं. आणि विशाल तिच्यावर डोळे रोखून म्हणाला, लिसन केअरफुली. ज्या गोष्टी केल्यामुळे माझ्या आजपर्यंतच्या स्वच्छ कारकिर्दीला तिळा इतका जरी काळा डाग पडून गालबोट लागणार असेल तर मी ती गोष्ट सिंहाच्या गुहेसारखी लांबूनच टाळतो. मोरे मॅडम, आठ वर्षे सर्व्हिस झाली आहे माझी, पण कुणाच्या एका रुपयात किंवा एका घासात सुद्धा मिंधा नाही. त्यामुळे तुम्ही जी स्वप्न बघताय ती सोडून द्या. ड्युटीचा माझा दुसरा दिवस आहे आणि तुमची पहिली चूक आहे म्हणून मी सोडून देतोय. पण लक्षात ठेवा, ड्युटीच्या बाहेर जाऊन रिलेशन वाढवायला मला आवडत नाही. पुन्हा जर अशी चूक झाली तर याद राखा, माझ्याकडून माफीची अपेक्षा करू नका आणि कामाशी काम ठेवायचं. फक्त इथे मी तुमचा वरिष्ठ आहे आणि तुम्ही माझ्या कनिष्ठ, इतकंच नातं राहील.
आपल्यामध्ये. जास्त सलगी वाढवायला जाऊ नका, मला आवडणार नाही आणि तुम्हाला ते झेपणार नाही. माझी काळजी घेणारे, माझी काळजी करणारे माझ्या घरी आहेत. आणि हे मी मुद्दाम सगळ्यांदेखत सांगतोय, कारण सगळ्यांना सगळं माहीत असलेलं बरं. उगीचच लोकांना गैरसमज व्हायला नको आणि तुमचा अपमान होत असेल, बट I am sorry, पण मला लपवाछपवी करायला आवडत नाही. आणि आता मोरे मॅडम सॉरी म्हणून निघून गेल्या. विशालने मोरे मॅडमच्या आणि त्याच्याही प्रोफेशनचा मान राखतच जास्त हायपर न होता मोरे मॅडमना त्यांची चूक दाखवून दिली होती आणि पुन्हा असा गाढवपणा करण्याचा मूर्खपणा ती करणार नव्हती. आता थोरात जेवण करून तृप्त झाले. पवार आणि बागल तोंडातल्या तोंडात हसत होते आणि विशाल पवारकडे बघून म्हणाला, पवार, आज पेट्रोलिंगचा नंबर तुमचा, आज तुम्हाला थंड हवा खायला नेतो. तसे हसणारे पवार आळीमिळी गुपचिळी करून गप्प बसले. आणि विशालने आज रात्री पवारांना सोबत नेलं पेट्रोलिंगसाठी आणि जिथे जिथे ज्या ज्या अड्ड्यावर जाईल तिथे पवारांना त्या अड्ड्याचे मालक म्हणू लागले, साहेब तुम्ही नवीन साहेबांना घेऊन ओळख करून द्यायला आलात का? आणि महिना अजून भरला नाही साहेब, महिना भरला की तुमचं पाकिट तुम्हाला पोहोच होईल. आणि हे ऐकून पवार विशालच्या पाठीमागून सगळ्यांना शांत बसण्याचा इशारा करून खानाखुणा करत होते, कारण आता विशाल साहेबांसमोर जर हे सगळं भांडं फुटलं तर काही खरं नाही. विशालने पवारांच्या तोंडाकडे पाहिलं आणि त्यांच्या छातीवर त्याची स्टिक टेकवत म्हणाला, आज आणि आत्तापासून सगळी पाकिट सिस्टीम बंद, सगळी हप्ताखोरी बंद. तुमच्या पगारात तुमचं भागत नसेल तर तुमच्या गरजा कमी करा, नाहीतर जो पगार मिळतोय तो सुद्धा बंद होईल घरी बसल्यावर. तुमच्यामुळे आणि तुमच्या वरदहस्तामुळे हे सगळे धंदे चालत आहेत आणि गुन्हेगारीला खतपाणी मिळत आहे. कुंपणच शेत खायला लागलं तर सामान्य जनतेने कोणाकडे बघायचं पवार? आता पवार थोडे शांत बसून खाली बघून म्हणाले, साहेब, ते आधीचे साहेब होते ना, त्यांचं अभय होतं या सगळ्यांना आणि त्यांनीच ही पाकिट सिस्टीम सुरू केली होती. आणि साहेब, हे पहिल्यापासून असंच चालत आलं आहे, त्याला तुम्ही आम्ही बदलू शकत नाही. विशाल म्हणाला, या आधी काय झालं ते झालं, पण यापुढे जर असं झालं तर तुमची बदली थेट गडचिरोलीला होईल, याची दक्षता मी घेईन, समजलं? सिस्टीम बदलता येते पवार. जर ही सिस्टीम सुरू करणारा कोणीतरी एकच असतो, तशी ही सिस्टीम संपवणारा सुद्धा कोणीतरी एकच असतो आणि तो मी आहे. सिस्टीम सिस्टीमच्या नावाखाली सगळ्यांनीच करप्शन करत एकमेकांच्या पंक्तीला बसायची गरज नसते. एकाच माळेची मणी होऊन जायचं नसतं पवार, समजतंय ना मी काय म्हणतोय? आज तुमच्यासारख्या लोकांमुळे अख्खं डिपार्टमेंट बदनाम आहे आणि प्रत्येकजण करप्टेड म्हणून ओळखला जातो. आणि इच्छाशक्ती असेल ना तर या सगळ्यांपासून लांबसुद्धा राहता येतं.
आणि आता पवार यस सर, पुन्हा असं होणार नाही असं म्हणून गप्प बसले. मग विशाल सव्वा दोन वाजता घरी आला रात्रीच्या. त्याचा सरकारी बंगला होता. एवढ्या मोठ्या बंगल्यात तो एकटाच होता. घरी आलं की त्याला घरच्यांची, पद्मिनीची, चिमण्या बाळाची खूप आठवण यायची. फोन करावा तरी खूपच उशीर झाला होता म्हणून गप्प बसला. पुन्हा मोबाईलमधून त्यानं त्या तिघांचा सेल्फी पाहिला आणि गालात हसूनच झोपला. मग आता सकाळी रुद्रच्या एका मित्राच्या मोबाईलवर कालच्या अग्निहोत्री साहेबांची एक्सक्लुझिव्ह घेतलेली मुलाखत फिरत होती आणि फिरत फिरत तो व्हिडिओ रुद्रला सुद्धा दिसला आणि तो गेला पद्मिनीकडे आणि म्हणाला, ताई बघ, तुझा वाघासारखा नवरा अजिबात शांत बसणार नाही कुठेही गेला तरी. अगं काय गरज होती गं लगेच धाड टाकायची, पहिल्या दिवशी तरी आराम करायचा ना, यांना गरम गरम खायची सवय आहे फार. पद्मिनी म्हणाली, रुद्र तुला माहीत आहे ना त्यांचा स्वभाव, विशाल अग्निहोत्री आहेत ते, आग आहेत आग. रुद्र म्हणाला, ते तर खरं आहे गं, पण त्यांना कंट्रोल करायला आणि त्या आगीला विझवण्यासाठी तू तिथे पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर ते मोकाट सुटतील, तब्येतीची काळजीही न घेता काम करत राहतील, दुसऱ्यालाही झोपू देणार नाहीत आणि स्वतःही झोपणार नाहीत. ए ताई, कसला गे नवरा तुझा, जगणं हराम करून सोडतं इतरांचं. पद्मिनी आता हसली आणि म्हणाली, रुद्र अरे बाळाला निदान दोन महिन्याचं झाल्याशिवाय कशी जाऊ, लहान बाळ सांभाळणं कठीण असतं. रुद्र म्हणाला, ताई एक काम कर, तू आईला घेऊन जा, पण तू तिकडे जाच, त्यांना एकटं सोडायचं नाही म्हणजे नाही. पद्मिनी आता थोडी खुश झाली आणि म्हणाली, रुद्र विचार चांगला आहे रे, पण आई काय म्हणतील, इतक्या लहान बाळाला घेऊन कसं जाऊ मी, सव्वा महिना तरी बाहेर पडू शकणार नाही आणि ते आम्हाला सोडणार सुद्धा नाहीत. रुद्र म्हणाला, बरं सव्वा महिन्यानंतर तर जाशील की नाही? ती म्हणाली, हो, मलाही त्यांना एकटं सोडू वाटत नाही. मग आता असेच आणखीन काही दिवस गेले. फोटो बघण्यात, फोनवर एकमेकांशी बोलण्यात विशालचे दिवस जात होते. अग्निहोत्री साहेबांचा जलवा तर नागपूरकरांना आल्यापासूनच दिसत होता. त्यानं धडाधड धाड टाकून सगळ्यांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आणि आता नुसतं अग्निहोत्री, इन्स्पेक्टर अग्निहोत्री साहेब असं नाव घेतलं तरी लोक घाबरायला लागले होते. आणि बऱ्याच जणांना, ते सुद्धा त्याच्या डिपार्टमेंटमधील लोकांनाच, जे हप्ते घेऊन काळ्या धंद्यांना सहकार्य करत होते त्यांनाच विशाल खटकायला लागला. चांगलं काम करत नाही म्हणून लोकांच्या तक्रारी होतात, पण विशालची वाईट कामात आडवा येतो म्हणून तक्रार व्हायला लागली. पण विशाल कोणालाच घाबरत नव्हता. तो त्याच्या कर्तव्यात चुकत नव्हता. आज पद्मिनीच्या बाळाची बारावी पुजली. तिला विशालची खूप आठवण येत होती, कारण उद्या त्यांची लग्नाची पहिली अॅनिव्हर्सरी होती. आता बाळ झोपलं होतं आणि रात्रीच्या साडे अकरा वाजता तिने त्याला फोन केला आणि विशाल म्हणाला, पद्मिनी अजून झोपली नाहीस तू? आराम करायचा ना गं. ती म्हणाली, साहेब तुमची आठवण येते, किती दिवस झालं तुम्हाला जाऊन, तुम्ही अजून एकदाही घरी नाही आला.
विशाल म्हणाला, अगं फक्त बारा दिवस झालेत येऊन मला, लगेच कसा येऊ? आणि प्रवासही खूप लांबचा आहे ना गं. रविवारी आलो असतो पण येण्या जाण्यातच सुट्टी गेली असती म्हणून नाही आलो. बरं आता ठेवू का फोन? लगेच थोड्या वेळात करतो हां परत, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. इकडे दामिनीच्या रूममध्ये रुद्र दामिनीचं डोकं मांडीवर घेऊन तिला झोपवत होता आणि तो म्हणाला, दामिनी उद्या काय आहे माहीत आहे ना? ती म्हणाली, काय आहे मला नाही माहीत. रुद्र म्हणाला, दामिनी उद्या ताईची आणि साहेबांची पहिली ॲनिव्हर्सरी आहे की. दामिनी आता उठली आणि तिने त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, नालायक कुठला, दुसऱ्याच्या ॲनिव्हर्सरी तुझ्या लक्षात आहेत आणि आपल्या ॲनिव्हर्सरीचं काय? मी बघत होते रुद्र तुला आठवण होते की नाही, म्हणून मी काहीच नाही बोलले. आणि मी आता इथून पुढे ठरवलं आहे की कुठलीच गोष्ट मी तुला सांगणार नाही. तुझ्या आठवणीत असेल तर सेलिब्रेशन करायचं, नाही तर सेलिब्रेशन नाही झालं तरी चालेल. आणि बघ, तुला आपली ॲनिव्हर्सरी आठवणीत नव्हती पण त्यांची मात्र तू बरोबर आठवणीत ठेवलीस. रुद्र तुझं ना माझ्यावर प्रेमच नाही आणि तुला खरंच माझी किंमत नाही. नको बोलू माझ्याशी, जा. रुद्रनं आता तिला जवळ घेतली आणि म्हणाला, दामिनी अगं लक्षात नाही असं होईल का? तू माझ्या घरी राहायला आली होतीस त्याची तारीख सांगू का? तुझं माझं पहिलं मिलन कधी झालं त्याची पण तारीख सांगू का? मी तुझ्या गळ्यामध्ये हार त्या मंदिरात कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला किती टायमिंगला घातला होता हे सांगू का तुला? तुझं आणि माझं पहिलं चुंबन कधी झालं तेही सांगू का? आणि तू तो घेतलेला उखाणा जसाच्या तसा पाठ आहे माझा, बोल सांगू का? आणि ती थोडी चकित होऊन म्हणाली, रुद्र जर तुला इतकं सगळं आठवतं तर ॲनिव्हर्सरी लक्षात नव्हती का? रुद्र म्हणाला, दामिनी ताई आणि साहेबांची ॲनिव्हर्सरी आहे ना, त्यांच्यासोबत आपण साजरी करू. असा काय फरक पडणार आहे गं, दोन अडीच महिन्याचा फक्त. ती म्हणाली, रुद्र म्हणजे आता तू आपल्या बाळाचा बर्थडेसुद्धा त्यांच्या बाळाचा बर्थडे असेल तेव्हाच करणार का? म्हणजे तुला सगळं दादासोबतच करायचं आहे म्हण की. रुद्र म्हणाला, बघ ना, साहेब माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठे आहेत आणि मी ॲक्युरेट तोच दिवस गाठून जन्माला आलो की नाही. आमचे बर्थडे एकाच दिवशी असतात म्हणून मलाही असंच वाटतं दोघांचं सगळं एकाच दिवशी व्हावं आणि आपल्या मुलांचे बर्थडेसुद्धा एकाच दिवशी असावेत. तारीख दुसरी असली चालेल गं, हरकत नाही, शेवटी फिलिंग महत्त्वाच्या. दामिनी त्याच्याकडे कौतुकानं पाहत म्हणाली, बापरे रुद्र, मला तर विश्वास बसत नाही की तो तूच रुद्र आहे का जो दादाला एक क्षणसुद्धा डोळ्यासमोर बघत नव्हता. आता बायकोपेक्षा कोणाला तरी मेहुणा आवडायला लागला बहुतेक. रुद्र म्हणाला, तुला काय, मलाच विश्वास बसत नाही माझ्यावर की मी कधी साहेबांचा फॅन झालो. दामिनी म्हणाली, फॅन? हा बरोबर आहे, बरोबर आहे शब्द अगदी. तू दादाचा ना खूप मोठा फॅन आहे, दादाच्या पाठीमागे वेडा झाला आहेस.
रुद्र म्हणाला, मग माझा मेवणा आहेच हिरा, आणि आपल्या चौघांची ॲनिव्हर्सरी उद्याच होईल. दामिनी म्हणाली, पण रुद्र दादा नाही आला की रे, मला वाटत होतं की तो येईल. आणि इतक्यात गेटवर डांग्या कुत्रं भुंकण्याचा आवाज आला. रुद्र म्हणाला, थांब गं बघतो कोण आलंय ते, बिनओळखीचं कोणीतरी असेल, त्याशिवाय डांग्या भुंकणार नाही. मग रुद्रनं गॅलरीतून पाहिलं तर ब्लॅक जॅकेट घातलेली, डोक्यावर हात घा हॅट घातलेली एक व्यक्ती गेटमधून आत शिरण्याचा प्रयत्न करत होती. रुद्र म्हणाला, हा कोण आहे जो घरात येतोय? चोर आहे की काय? चक्क पोलिसाच्या घरी चोरी करायला आला वाटतं. बरं झालं डांग्यानं त्याला अडवलं, आता बघतोच त्याच्याकडे. असं म्हणून रुद्र खाली गेला काठी घेऊन. तसा डांग्या भुंकायचा बंद झाला. आणि रुद्र म्हणाला, कोण आहेस रे तू आणि असा गुपचूप घरात शिरण्याचा का प्रयत्न करतोस? बघू तुझा चेहरा. असं म्हणून रुद्रने त्याचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीनं चेहरा दिसू दिला नाही. रुद्राला खात्री पटली की तो चोरच आहे आणि त्यानं त्याच्या डोक्यात काठी घालण्यासाठी हात उगारला. इतक्यात त्या व्यक्तीनं त्याचा हात पकडला आणि डोक्यावरची टोपी काढून हळूच म्हणाला, रुद्र आता मला मारशील का? तसा रुद्र चकित होऊन म्हणाला, साहेब तुम्ही? अहो स्वतःच्याच घरात असं चोऱ्यासारखं का शिरताय? आणि आधीच बोलायचं ना, फोन तरी करायचा निदान, आता माझा मार पडला असता की तुम्हाला. विशाल म्हणाला, ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज द्यायला आलो बायकोला, मग स्पीकर लावून येऊ का? आणि असं गुपचूप आलं तर तुझी काही हरकत आहे का? रुद्र म्हणाला, आता माझी काय हरकत असणार, बायको तुमची, घर तुमचं, ॲनिव्हर्सरी तुमची, काय करायचं ते करा आणि कुठं घुसायचं तिथं घुसा, आपलं काय नाही बाबा. विशाल म्हणाला, मग हे कुत्रं इथं पहारेदारासारखं बांधायची काय गरज होती रे तुला? मला कोणालाच सांगायचं नव्हतं, पण तुला कळलं ना, आणि सगळं सरप्राईज मातीत गेलं. रुद्र म्हणाला, काहीच नाही मातीत गेलं, मला काहीच माहीत नाही असं दाखवतो आणि आत्ता चला गुपचूप, नाही तर डांग्यानं तुमची पॅन्ट पकडली ना तर फेडून घेतल्याशिवाय तो सोडणार नाही. तसं विशालने रुद्रकडे थोडं चिडून पाहिलं. रुद्र म्हणाला, साहेब इच्छा नसली ना तुमची तरी जरा प्रेमानं बघा माझ्याकडे, डांग्या बघतोय तुमच्याकडेच, आणि मला कोणी असं रागात बघितलं की डांग्याला राग येतो माहीत आहे ना. आणि आता विशाल घाबरूनच पटकन आत आला. पद्मिनी आता झोपायची तयारी करत होती आणि आता ती विशाल पुन्हा केव्हा फोन करेल याची वाट बघत होती. त्याच्या एकंदरीत बोलण्यावरून तर असंच वाटत होतं की त्याला त्यांची ॲनिव्हर्सरी लक्षातच नाही. काय हे साहेब, असे कसे विसरले आमची ॲनिव्हर्सरी, असं तिला वाटलं. आता साहेबांना विश तरी कधी करू, फोनवर व्यवस्थित बोलले सुद्धा नाही. पुन्हा करतो म्हणाले पण अजूनही केला नाही, असं म्हणून ती झोपायची तयारी करायला लागली.
आणि तिनं डोळे झाकून घेतले. बाळही शांत झोपलं होतं तिच्या शेजारी. बारा दिवसांची ओली बाळंतीण होती ती आणि आता बारा वाजले. तसा विशाल हळूच बेडरूममध्ये आला. तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि किस करून म्हणाला, हॅपी ॲनिव्हर्सरी पद्मिनी. आणि आता पद्मिनीला वाटलं की हे स्वप्नच आहे. तिनं कूस वळवली. आता विशाल तिच्या उशाला बसला आणि तिचं डोकं हळूच त्यानं त्याच्या मांडीवर घेतलं आणि तिच्या केसातून हळूवार हात फिरवत राहिला आणि ती तशीच झोपी गेली. आणि आता इकडे रुद्रनं सुद्धा दामिनीला हॅपी ॲनिव्हर्सरी बायकोबा असं म्हणून विश केलं. दामिनी आता हसली त्याच्या या वेडेपणाला आणि म्हणाली, हॅपी ॲनिव्हर्सरी नवरोबा. मग आता सकाळ झाली आणि पद्मिनीला जाग आली तर तिच्या डोक्याखाली उशी नव्हती. ती कोणत्या तरी एका पुरुषाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली आहे असं तिला जाणवलं. ती दचकून उठली आणि तिनं पाहिलं तर विशाल बेडला टेकून तसाच झोपला होता. आणि पद्मिनी आता फार चकित होऊन मोठ्याने हसून म्हणाली, साहेब अहो तुम्ही कधी आलात आणि मला उठवलं का नाही तुम्ही? विशाल म्हणाला, उठवलं असतं तर हा जो तुझ्या चेहऱ्यावर जो गोंधळलेला भाव आनंद एकत्रच आहे तो मला कसा बघायला मिळाला असता? ती म्हणाली, आणि तुम्ही रात्रभर असेच अवघडून बसलात माझं डोकं मांडीवर घेऊन? काय हे साहेब, मला हे अजिबात नाही आवडलं. विशाल म्हणाला, मी आलो हे नाही का आवडलं तुला? ठीक आहे मग जातो मी परत, असं म्हणून तो उठला. तसं तिनं त्याला पकडला आणि पुन्हा त्याच्या मांडीवर झोपली आणि म्हणाली, आता कसे जाल? अजिबात नाही जाऊ देणार मी कुठेच तुम्हाला. इतक्यात बाळही उठलं आणि ना इलाजाने तिला त्याची मांडी सोडावी लागली. मग खाली डायनिंग टेबलवर विशालची आई म्हणाली, रुद्र अरे विशालचा फोन आला होता का रे? दोन दिवस झालं माझं बोलणं नाही झालं त्याच्याशी. रुद्र म्हणाला, आई तुमच्या विशालचा फोन नाही आला पण विशाल आला आहे. आणि हे ऐकून आई म्हणाली, काय खरंच विशाल आलाय? आणि आई किचनमध्ये नाश्ता बनवत बनवत बडबड करत म्हणाली, एकदाही प्रयत्न नाही रे केला त्यानं बदली रद्द करण्याचा. त्याला ना घरच्यांपेक्षा ड्युटी खूप प्यारी आहे. नशीब लग्न तरी झालं रे त्याचं. मला तर काळजीच पडली होती, कारण त्याच्या या नोकरीच्या नादात त्याला कोणी छोकरी देईल की नाही कुणास ठाऊक. आता आईचं हे वाक्य ऐकून रुद्र हसला. इतक्यात हळूच विशाल खाली आला. आईची बडबड ऐकून तो गुपचूप तिच्या मागे गेला आणि रुद्रला त्यानं डोळा मारून गप्प राहायला सांगितलं. आणि आता आई म्हणाली, तुला सांगते रुद्र, त्याची बदली पुन्हा मुंबईमध्ये व्हावी म्हणून मी ना आता देवी आईला नवसच केला आहे. आणि हे सगळं विशाल ऐकत होता. आणि जसं देवीचं नाव ऐकलं तसं विशालनं साष्टांग नमस्कार घालत आईचे पायच पकडले. तशी आई घाबरली आणि म्हणाली, विशाल अरे काय हे, उठ बरं. विशाल तिला म्हणाला, आई आता एक काम कर.
देवीला असाच नवस कर की माझी बदली आणि माझी ड्युटी देवीच्या मंदिरातच लागू दे. म्हणजे काय आहे ना, माझ्या आईला नवस करण्यासाठी त्रास नाही आणि मला तिचा नवस पूर्ण करण्याचा त्रास नाही. चोवीस तास बारा महिने मी तिथंच असेल आणि तुझे नवस फेडत राहील. रुद्र हसून म्हणाला, साहेब पण आता बायको पोरगं दोघांना उचलून नवस पूर्ण करायचा बरं का. विशाल म्हणाला, अरे बायको एका हातात, दुसऱ्या हातात आई आणि बायकोच्या हातात बाळ, असं सगळ्यांना घेऊनच नवस पूर्ण करणार. आईने आता त्याला फटका दिला आणि म्हणाली, देवी आईची चेष्टा करायची नाही समजलं. विशाल तिला म्हणाला आणि मिठी मारली आणि बोलत राहिला आणि म्हणाला, देवी आईची कोण चेष्टा करतंय, मी तर माझ्या आईची मस्करी करतोय. आज मस्तपैकी तुझ्या हातची गरमागरम थालीपीठं खायची आहेत. आई म्हणाली, आधी मला सांग तू किती दिवसासाठी आला आहेस? विशाल म्हणाला, फक्त दीड दिवसासाठी, कालचा अर्धा आणि आजचा दिवसभर, संध्याकाळी निघणार आहे. आणि आईने डोक्यावर हात मारून घेतला. मग आता दोन्ही जोड्यांचा लग्नाचा वाढदिवस घरच्या घरीच खूप उत्साहात साजरा झाला. रुद्रची आणि विशालच्या आईने त्यांना औक्षण केलं. केक कट झाला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. विशालच्या बाबांनी रुद्र विशालला एक खास गिफ्ट दिलं आणि ते गिफ्ट पाहून दोघेही खूप हसायला लागले. त्या दोन सोन्याच्या अंगठ्या होत्या. रुद्रच्या अंगठीवर व्ही लिहिलं होतं आणि विशालच्या अंगठीवर आर लिहिलं होतं आणि दोघांनाही ते खास गिफ्ट खूप आवडलं. आता पुन्हा जड अंतःकरणानं निरोप घेऊन विशाल गेला आणि काही दिवसांनीच दामिनीच्या पोटात दुखायला लागलं.